वांबोरी चारी टप्पा दोनसाठी महायुती सरकारने सुमारे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. करंजी गावासह बारा गावांचा या टप्पा दोनमध्ये समावेश असून या योजनेचा सर्वाधिक लाभ करंजी गावाला होणार आहे. कारण की करंजी गावातील तीनही पाझर तलाव आपण या योजनेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळे पाझर तलावांची गळती रोखण्यासाठी तलावांच्या दुरुस्तीसाठी प्राधान्याने निधी देऊन तलावातील पाणी गळती बंद झाली तर शेतकऱ्यांचे सिंचन क्षेत्र वाढणार असल्याचे प्रतिपादन भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील खोकाचा पाझर तलाव दुरुस्तीसाठी लघु पाटबंधारे विभाग अंतर्गत आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नातून सुमारे पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या तलाव दुरुस्तीच्या कामाचे भूमिपूजन तसेच खंडोबावाडी ते खिरपाडा वस्तीपर्यंतच्या रस्ता खडीकरण व डांबरीकरणासाठी सुमारे आठ लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामाचे देखील भूमिपूजन युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. यावेळी अक्षय कर्डिले म्हणाले, राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून पाणी, वीज, रस्ते या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देऊन बंधारे तलाव दुरुस्ती करून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम हाती घेऊन शेतकऱ्यांचे सिंचन क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न सरकारचा असून अधिवेशन आटोपल्यानंतर आमदार कर्डिले मतदारसंघातील मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणार आहेत आणि प्रत्येक गावाला विकास निधी देऊन विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेला शब्द पूर्ण करण्याचे काम निश्चितपणे केले जाईल. करंजी गावातील विकास कामासाठी देखील निधी कमी पडणार नाही. करंजी गावाने विधानसभा निवडणुकीमध्ये मोठे मताधिक्य देऊन आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. खोकाच्या तलाव दुरुस्तीबरोबरच घोरदरा पाझर तलावाच्या दुरुस्तीसाठी देखील प्रयत्न करू असे अक्षय कर्डिले म्हणाले. यावेळी मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, मिरी तिसगाव नळ योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, माजी सरपंच सुनील साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी सभापती मिर्झा मनियार, युवा नेते आबासाहेब अकोलकर, माजी सरपंच संतोष शिंदे, संचालक सुभाषराव अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, ज्येष्ठ नेते रूपचंद अकोलकर, आसाराम अकोलकर, महादेव नजन, बंडू अकोलकर, उत्तम अकोलकर, युवा नेते विवेक मोरे, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, विश्वास क्षेत्रे, लाजरस क्षेत्रे, साहेबराव अकोलकर, संतोष अकोलकर, शिवनारायण अकोलकर, अंबादास नजन, रावसाहेब क्षीरसागर, अर्जुन भिटे, प्रदीप टेमकर मेजर, माजी सरपंच सचिन शिंदे, बाळासाहेब बांगर, ज्ञानेश्वर आगाशे, लघु पाटबंधारे विभागाचे उपअभियंता आनंद रुपनर, कॉन्ट्रॅक्टर अविनाश मरकर, इंजिनियर प्रवीण शिंदे, नारायण अकोलकर, संजय अकोलकर, किरण क्षेत्रे, सोमनाथ क्षीरसागर, संदीप क्षेत्रे, शरद क्षेत्रे, विजय भांड, पोपट क्षेत्रे, सुनील क्षेत्रे, कैलास क्षेत्रे, विवेक अकोलकर यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर यांनी मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
वाडी वस्ती, त्याचप्रमाणे आत्ता जी मागणी केली यांची वस्ती, वस्तीवरती साहेबांसोबत बोलून येणाऱ्या काही काळात तुम्हाला तिथं लाईटीची देखील मी शंभर टक्के सोय करून देतो, असा विश्वास त्या निमित्तानं आपल्याला मी देतो. आणि आपल्या ज्या ज्या भविष्यात ज्या काही अपेक्षा मागणी असतील, आता आपण पाहिलं की आपल्याला आता चार महिने आमदार पद मिळून पूर्ण होतील. आता अधिवेशन देखील चालू आहे. अधिवेशनात पण आपण ज्या ज्या इलेक्शनच्या दरम्यान ज्या ज्या गोष्टींच्या आपण प्रत्येकाला विश्वास व्यक्त केला होता की हे काम तुम्हाला पूर्ण झालेले बघायला मिळते, ते सगळे काम आपण आता करंजीने जेवढे सुचवले होते तेवढे काम आता आपण बरेचसे काम त्याच्यात टाकलेत. बरेचसे काम आता आपण सांगितलं खंडोबावाडीला आपण सभा मंडप देणार होतो, त्याचं काम पण पूर्ण झालेलं आहे कोल्हेवाडीला. म्हणजे आतापर्यंत जे जे काम आपण सांगितले होते ते ते काम पूर्ण केलेत आणि जे जे काही राहिलेत ते आता येणाऱ्या महिन्याभरातच तुम्हाला काम चालू झालेले बघायला मिळते. तर निश्चित एक चांगल्या प्रकारचा विकास या आपल्या गावाने पंचक्रोशीचा आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून होईल आणि नक्कीच भविष्यामध्ये एक जे काही तिन्ही तलाव आपल्या गावासाठी आहेत, आता एकाचं काम तर आपण चालू केलंय आणि जे राहिलेले
आमराईचा एक तलाव राहिला.
येणाऱ्या एका वर्षामध्ये आपण हे तिन्ही तलाव हे ग जे काही गळतीमुक्त तुम्हाला बघायला मिळते, म्हणजे जे आपल्या तलावाचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील.
गळतीमुक्त.
तर निश्चितपणे ज्या विश्वासाने आपण कर्डिले साहेबांना विश्वास टाकून करंजी गावाने भरभरून मतदान केले तेवढंच भरभरून प्रेम साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावावरती राहील आणि भविष्यात एकही काम पाठीमागे राहणार नाही. जे जे आश्वासन, विश्वास, शब्द जे काही आपण दिले ते सगळे पूर्ण होतील. त्याचबरोबर ती वेळोवेळी आपण आम्हाला कळवत राहा, ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा आणि आपल्याला गरज वाटते त्या त्या गोष्टी पण तुम्हाला भविष्यात पूर्ण झालेले बघायला मिळतील. शंभर टक्के आमदारपद साहेबांचं, त्याचबरोबर ती राज्याचं सरकार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं आहे, त्यामुळे आपले शंभरातले शंभर टक्के सगळे कामं पूर्ण झालेले आपल्याला बघायला मिळतील आणि नक्कीच चांगलं काम हे आपल्याला भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं असेल. त्यामध्ये करंजी गाव हे पहिल्यापासून मोठं गाव आहे, साहेबांवरती पहिल्यापासून प्रेम करतं, म्हणून ह्या गावाला तरी शंभर टक्के एकही काम पाठीमागे राहणार नाही असा मी करंजी गावकऱ्यांना विश्वास व्यक्त करतो. तक्रारही नको आणि हे काम जसे नाही का आपण एखादं काम एक मंजूर केलं की ह्या वर्षी करायचं आणि ते खराब होईल आणि परत पुढच्या वर्षी करायचं, तसं काही आपल्याला करायचं नाही. म्हणून हे कामं क्वालिटीचे आणि मजबूत कामं झाले पाहिजे, ज्यांनी परत शेतकऱ्यांना अडचण नाही आली पाहिजे. हे तुम्हाला माझं सांगणं आहे, तेवढंच या निमित्तानं सांगतो.
आपला कोकाचा पाझर तलाव, या पाझर तलाव दुरुस्तीचं काम आपल्या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रयत्नाने या तलावाच्या दुरुस्तीसाठी पस्तीस लाख रुपयाचा निधी आपल्याला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या खिरपाड वस्तीसाठी रस्त्याची खूप जुनी मागणी होती. खिरपाड वस्तीला रस्ताच नव्हता आणि हा रस्ता देखील आदरणीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. त्याची वर्क ऑर्डर देखील झाली. त्या कामाचं देखील भूमिपूजन आदरणीय अक्षय दादांच्या शुभ हस्ते आज झालेलं आहे. त्यामुळं या परिसरामध्ये खिरपाड वस्तीचा रस्ता असेल, पाझर तलावाची दुरुस्ती असेल, हे दोन्ही कामं या ठिकाणी आज आदरणीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत. या ठिकाणी असणारा खिरपाड वस्ती सिंगल फेज ही देखील मंजूर झालेली आहे. गेल्या तीन चार वर्षा तीन चार महिन्यापूर्वी त्याची वर्क ऑर्डर देखील झाली. तो ठेकेदार एक दोन वेळा येऊन सर्वे देखील करून गेला, परंतु काहीतरी त्याला किरकोळ अडचण आहे. आताच अक्षय दादांना सांगितलं, ती देखील ती अडचण दूर होईल. एक चार पाच पोल काहीतरी कमी पडतात मेन लाईनचे, त्या ठिकाणी त्या देखील कामाला लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, माजी आमदार सुजयदादा विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून वांबोरी चारा वांबोरी चारी टप्पा दोनचं काम अतिशय प्रतिष्ठेचा मुद्दा करून त्यांनी हे महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतलं. या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये, येत्या वर्षभरामध्ये हे काम पूर्ण होऊन त्याचं तलाव प्रत्यक्षात तलावामध्ये पाणी पडणार आहे. सर्वात जास्त फायदा आपल्या करंजी गावाला आहे. आपल्या करंजी गावचे तीनही तलाव या योजनेमधून भरतात आणि मुळा डॅमचं पाणी जर पाईपलाईनद्वारे आपल्या तलावामध्ये येणार असलं तर कमीत कमी आपलं भांडं तरी गळकं नसलं पाहिजे. आपला तलाव याच्यातून पाझर तलावामधून आता जे मोठ्या प्रमाणावर लिकेज होतं, ही लिकेज अगोदर थांबणं गरजेचं आहे आणि ही प्रायोरिटी लक्षात घेऊन आदरणीय साहेबांनी या तलावाच्या दुरुस्तीसाठी पस्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला.
मी आनंद रुपनर, डेप्युटी इंजिनियर, जलसंधारण, अ, जिल्हा परिषद लपा विभाग, नेवासा. आपण आता करंजी येथील काम घेतलेलं आहे कोकाचा तलाव दुरुस्तीसाठी जलयुक्त शिवारमधून. जलयुक्त शिवार योजना फेज टूमधून हे काम पूर्ण करण्यात येईल. यासाठी पस्तीस लाखाचा आपण एस्टिमेट बनवलं होतं. यामध्ये आपण एस डी पी शीट धरलेला आहे आणि पिचिंग दुरुस्ती अशा प्रकारे आपण त्याचं गळती रोखण्याचं काम करणार आहोत. एक अ, महिनाभरात हे काम पूर्ण होईल. त्याचबरोबर आपण आता गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत सुद्धा हा तलाव प्रस्तावित केलेला आहे. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून एक आठ ते दहा दिवसात याचं खोलीकरणाचं काम देखील सुरू होईल.